शेतकरी वर्गात आहेत, कामगार वर्गात आहेत, कर्मचारी वर्गात आहेत. एकटा पी एस I Gopal बदने, त्याचं बदन खरं म्हणजे आपल्या समोर इथं आणायला पाहिजे. हा गोपाळ बदने एकटा पी एस I बलात्कारी नाही आहे, एकटा बलात्कारी नाही आहे. असे बलात्कारी समाजामध्ये तुम्हाला सातत्याने चोहोकडे दिसतात. का दिसतात? त्याचं कारण काय? वर्तमान व्यवस्थेमध्ये वर्तमान व्यवस्थेमध्ये गुंडागर्दी निर्माण करणारे, गुन्हेगारी निर्माण करणारे, पोलिसाच्या नाकाखाली मटक्याचे अड्डे चालू आहेत, दारूचे अड्डे चालू आहेत, पत्त्याचे क्लब चालू आहेत, परमिट लोन चालू आहेत. हे कुणाच्या आशीर्वादाने चालतात? पोलीस खातं कुणाच्या आशीर्वादाने चालत आहे? काल मुख्यमंत्री खासदाराला जाहीर सभेमध्ये क्लीन चिट देऊन मोकळे होत आहेत. हे मुख्यमंत्रीच की न्यायाधीश? पाठीमागे परभणीचा सोमवंशी मारला गेला पोलिसांकडून, पोलिसांकडून. हे जबाबदारीने बोलतोय मी. मुख्यमंत्र्याने राज्याच्या सभागृहामध्ये नागपूरला पोलिसांना क्लीन चिट देऊन टाकली होती. धन्यवाद प्रकाश आंबेडकरांनी सर्वोच्च न्यायालयामध्ये गेले तेव्हा पोलिसावर गुन्हे दाखल झालेले आहेत. हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. म्हणजे या राज्यातली गुंडागर्दी, या राज्यातली गुन्हेगारी ही गृहमंत्र्याच्या आशीर्वादाने, संरक्षणाने चालते, हे जाहीरपणे आम्हाला बोलायला अजिबात संकोच वाटत नाही आहे. ही वस्तुस्थिती आहे. म्हणून या मोर्चेकऱ्यांची, या जवळपास पंचवीस तीस संघटना पक्ष आहेत, यामध्ये काँग्रेस पक्ष आहे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गट आहे, शिवसेना आहे, संभाजी ब्रिगेड आहे. आमची सर्वांची मागणी आहे की मुख्यमंत्री साहेब, आपण न्याय खूप चांगला करता हो, फार तातडीने, फार तत्परतेने आपण क्लीन चिट देता. आपण न्यायाधीश बना, आपण वकील आहात, न्यायाधीश बना. बस झालं हे गृहमंत्री पद, बस झालं. आपण गृहमंत्र्याचा लेखी राजीनामा पाहतोय, पाठ मागतोय. दोनच मागण्या आहेत आपल्या, फक्त दोन. संपदाच्या संशयास्पद मृत्यूला कारणीभूत असलेले आरोग्य खात्यातले कर्मचारी, अधिकारी, वरिष्ठ अधिकारी, पोलीस खात्यातील कर्मचारी, अधिकारी, वरिष्ठ अधिकारी आणि राजकर्ते, लोकप्रतिनिधी या सर्वांना फाशीची शिक्षा होईल अशा प्रकारे न्यायालयीन चौकशी करा आणि त्यांना फाशी होईल अशी तरतूद करा. ही पहिली मागणी आपली या निवेदनात. आणि आणि दुसरी मागणी आपली एकच आता मी म्हणलो होती ती आता रिपीट होते. दुसरी मागणी अशी आहे की राज्याच्या मुख्यमंत्री तथा गृहमंत्री यांनी राज्यामधील संपूर्ण कायदा आणि सुव्यवस्था रसातळाला गेलेली आहे, धिंडवडे उडालेले आहेत, आपल्या पदाचा ते बेजबाबदारपणे वापर करतायत, म्हणून त्यांचा आम्ही राजीनामा मागतोय. ही आपली मागणी आहे दुसरी. या दोनच मागण्या आपण मागतोय. Thank you. मी यानंतर मी यानंतर मी यानंतर इंडियन मेडिकल असोसिएशनचे आपल्या जिल्ह्याचे सेक्रेटरी अमोल गीते हे महाराष्ट्र राज्याचे इंडियन मेडिकल असोसिएशनचे अध्यक्ष संतोष कदम हे आपल्यामध्ये आलेले आहेत. या मोर्चाला ते संबोधित करतात. मी त्यांना विनंती करतो की त्यांनी संबोधित करावं.
मी एक विनंती करतो की दोन मिनिटाच्या वरती बोलणार नाही, शांतता ठेवावी. खरं म्हणजे ही वेळ आपल्याला यायला नाही हवी होती. मी doctor Santosh Kadam, Indian medical असोसिएशनचा महाराष्ट्र राज्याचा अध्यक्ष आहे आणि जेव्हा मला कळलं सर्वप्रथम राज्यामध्ये डॉक्टर संपदाच्या संपदा मुंडेच्या हे जे काही प्रकरण झालेलं आहे याचं याच्यासाठी कॅन्डल मार्च आपण काढणार आहात म्हणून मी मुंबईहून निघालो आणि सहा तासामध्ये इकडे पोहोचलो. परंतु आज आपण दाखवून दिलं. सर्वप्रथम मला आपले डॉक्टरांच्या प्रॉब्लेमसाठी डॉक्टर तर नेहमीच रस्त्यावर उतरतात किंवा आम्ही नेहमीच काहीतरी येऊन आंदोलन करत असतो, परंतु आज डॉक्टर सोडून आपण जी जनता या डॉक्टरसाठी रस्त्यावर आज उतरली आहे त्यामुळे आपल्या सर्वांच्या मनापासून मी आणि आपली बीडची आपली ही आपली ही बीडची कन्या होती, अतिशय हुशार, गावच्या मेडिकल कॉलेजमध्ये ऍडमिशन झालं आणि मला असं कळतंय की ती फीस भरण्यासाठी सुद्धा जे काही लोन काढलं होतं ते लोन सुद्धा अद्याप तिच्या डोक्यावरती, तिच्या आईवडिलांच्या डोक्यावरती आहे. आणि तिला सेवेशिवाय नव्हतं. ती कुठे एम डी करण्यासाठी पैसे नसल्या कारणाने कुठे जाऊ शकत नव्हते आणि ती सेवाभावे तिथे सेवा देत होती फलटणसारख्या ठिकाणी. तिच्यावरती प्रचंड अन्याय झालेला आहे. ती जिवंत असताना सुद्धा एकटी लेडी, आपला लेडी, कारण तिचे आई वडील पण अज्ञानी, सांगून सांगणार तर कोणाला, तिला कुणाचाही सपोर्ट मिळत नाही. मला इथे एक नमूद करावं वाटतं की ती आमच्या गव्हर्नमेंट डॉक्टर्स असोसिएशन म्हणजे मॅग्मोची सदस्य आहे, परंतु आमचे जे वरिष्ठ डॉक्टर अधिकारी असतात यांचा सुद्धा सपोर्ट यांचा सुद्धा सपोर्ट तिला अजिबात मिळालेला नाही. त्यामुळे सगळ्यात पहिली मागणी मी तर पूर्ण राज्यभर I M A medical असोसिएशनचा अध्यक्ष म्हणून मागणी करतोय की ते ज्या ग्रामीण रुग्णालयाचे जे अधीक्षक आहेत यांच्यावर सुद्धा कार्यवाही झालीच पाहिजे. खरं म्हणजे त्यांनी पॅरेंट म्हणून तिला सपोर्ट करणं अत्यंत आवश्यक होता. तिच्यावरती वेगवेगळे अवघड असलेले पोस्टमार्टम देण्यात आले, तिला एक्सपिरियन्स नव्हता, दोन तीन वर्षापूर्वी ती बाहेर पडलेली आहे. त्याच नंतर तिने सिव्हिल सर्जनकडे सुद्धा तक्रार केली होती, परंतु त्याची दखल घेतली गेली. आणि त्याच्यानंतर एक एकच मिनिट सर, त्याच्यानंतर पोलीस डिपार्टमेंटच्या तीन पोलीस इन्स्पेक्टरकडे तिने कंप्लेंट केलेली आहे आणि ती तिथेच नाही थांबली, तर तिने पोलीस अधीक्षकाकडे डीवायएसपी म्हणतो आपण त्याच्याकडे पण तक्रार केली होती. तिच्या तक्रारीची दखल घेतली गेलेली नाही. तिने आरटीआय खाली सुद्धा ऍप्लिकेशन केलं. एक एकच मिनिट, मला मला असं वाटतंय की तिला जिवंतपणी न्याय मिळालेला नाही, परंतु आज ती आपल्यामध्ये नाहीये आणि तिला आपल्याला न्याय मिळवूनच द्यायचा आहे. तर माझ्या माहित मला असं वाटतं की आपल्या तीन मागण्या आहेत. एक, एस पी साहेबांनी डिक्लेअर केले की आम्ही बाकीच्या पोलिसांची एन्क्वायरी करणार नाही, हे आपण चालवून घेणार नाही. सातारा पोलीसला एन्क्वायरीमध्ये इन्व्हॉल्व्ह करायचं नाही, त्यांची एन्क्वायरी झाली पाहिजे आणि ती एस I T मार्फत झाली पाहिजे, एस I T मुंबईहून झाली पाहिजे. एक. नंबर दोन, ही जी काही केस आहे याच्यासाठी आपल्याला न्याय मिळण्यासाठी थांबायचं नाही. ही केस फास्ट ट्रॅक ट्रायल झाली पाहिजे आणि लवकरात लवकर आपल्या कानावर पडलं पाहिजे की ते जे काही कल्प्रेट आहे त्यांना सजा झाली आहे. तुम्ही जे म्हणताय फाशी झाली पाहिजे, ती फाशी झालीच पाहिजे. आणि तिसरी माझी शासनाला मागणी आहे की अतिशय गरीब घरातून ती आलेली आहे, तिथं तिला लवकरात लवकर शासनाने आर्थिक सहाय्य तिला जाहीर करावं. त्या आपल्या मागण्या आहेत. आपण सगळेजण तळमळीत आलात, परत एकदा मी आपला अभिनंदन आभार मानतो. धन्यवाद.
यानंतर प्राध्यापक सुशीला मोरे, सामाजिक कार्यकर्त्या, या आपल्याला संबोधित करतील.
Dr Sampada Munde यांच्या.